आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
जागतिक महिला दिनानिमित्त Republican Party of India Athawale Sangli जिल्हा यांच्या वतीने महिला सन्मान सोहळा दोन हजार चोवीस मिरजेत आयोजित करण्यात आला. यामध्ये महापालिका क्षेत्रात काम करणाऱ्या आशा वर्कर यांना आरोग्य दूत सन्मानपत्र आणि साडी चोळी देऊन सन्मान करण्यात आला. यामध्ये महापालिका क्षेत्रात कार्य करणाऱ्या तीस आशा वर्करना सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचं आयोजन Republican Party of India Athawale Sangli जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांनी केले. कोरोना काळापासून आपला जीव धोक्यात घालून आत्तापर्यंत तळागाळात काम करणाऱ्या आशा वर्कर यांना सन्मानित करून यावेळेला कृतज्ञता व्यक्त करण्यात आली. यावेळेत ॲडव्होकेट मेघा प्रदीप कांबळे, आशा वर्कर प्रमुख Rutuja Patil, Republican Party of India Athawale Sangli जिल्हा कार्याध्यक्ष अशोकरावजी कांबळे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झाला. तर यावेळेला मिरज महिला शहराध्यक्ष सारिकाताई शिंदे, मिरज शहर उपाध्यक्ष शकीला जमादार, डॉक्टर रविकुमार गवई, भीमराव बेंगलोरे, धनाजी पाटील, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, मिलिंद मेटकरी, प्रमोद वायदंडे, संजय कांबळे, मिटू माने, भास्कर जगताप, रिंकू कांबळे, संतोष जाधव उपस्थित होते.
जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही आमच्या सीमाताई आठवले मॅडमचा जो काय वरून जो आदेश येईल त्याप्रमाणे या जिल्ह्यामध्ये कार्यरत आम्ही महिलांना घेऊन या ठिकाणी कार्य करायला लागलो आहे. जागतिक महिला दिनानिमित्त आम्ही रिपब्लिकन मध्यवर्ती कार्यालय इथे मिरज या ठिकाणी Republican Party of India Sangli जिल्हा यांच्या वतीने त्यांना सन्मानपत्र देऊन आणि साडी चोळी देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केले गेलेला आहे. परंतु अनेक वर्षापासून आशा वर्करांचा जो का लढा चालू आहे त्या आशा वर्करांना न्याय मिळत नाही आहे. म्हणून आम्ही सर्व सांगली जिल्ह्यातल्या आशा वर्कर महिलांना एकत्र करून पुढच्या महिन्यामध्ये सीमाताई आठवल्यांना ह्या ठिकाणी बोलून मोठ्या म्हणजे मोठ्या प्रमाणात आम्ही या ठिकाणी महिला मेळावा घेणार आहोत. आता ही सुरुवात झालेली आहे. सावित्री माता फुले यांचा विचार घरोघरी पोचावं, माता रमाबाई आंबेडकरांचा विचार घरोघरी पोचावं म्हणून सातत्यानं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या ठिकाणी सर्व कार्य आम्ही यशस्वी करणार आहोत.
पहिल्यांदा महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा सगळ्या महिलांना, माझ्या आशांना आणि सगळ्या ज्या आपल्या पोस्टवर.
ते आहेत आपल्या आपल्या कर्तृत्वाने, त्यांना अभिनंदन महिला दिनाच्या. रिपब्लिक पार्टी ऑफ इंडिया यांच्याकडून आणि आपल्या सीमाताई आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आपला जो आषाढ आशांचं कौतुक करायचं जे ठरवलंय महिला दिनानिमित्त, त्यासाठी सर तुमचे मी आभारी आहे. आणि आमच्या आशा ह्या कार्यरत असतातच, त्यातनं तुमची कौतुकाची पाठ मिळणे म्हणजे आमच्यासाठी सौभाग्यच आहे. त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो आणि आज वेळेअभावामुळे मी इथेच थांबतो.
मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे मिरज शहर अध्यक्ष सौ सारिका अमित शिंदे बोलते आणि रामदास आठवले, सामाजिक व न्याय मंत्री सा आठवले साहेबांच्या यांच्या व सीमाताई आठवले यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही महिला आघाडी म्हणून काम करत आहे. आज महिला दिनानिमित्त जे आशा वर्कर यांना जी सन्मान व सोहळा आम्ही प्रदान करत आहोत, ते खूपच असं म्हणजे वेगळं असं छान.
रिपब्लिकन मी वैशाली सतीश कौलापूरकर, समतानगर आरोग्य केंद्र अ, क्रमांक सात येथे आशा वर्कर म्हणून काम करते. न- आज महिला अ, दिनाच्या निमित्त निमित्त साधून आज सीमाताई रामदास आठवले यांच्या अध्यक्षतेखाली, अ, मार्गदर्शनाखाली अ, आमचे स- सत्कार सोहळा अ, कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्यासाठी रिपब्लिकन ऑफ इंडिया अ, इंडिया यांच्या यांचे मी खूप खूप आभारी आहे.